ग्रामीण पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी करत मुळेगाव तांड्यावरील दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करत 10,33,000चा मुद्देमाल जप्त केला आहे.
स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणनं कामगिरी बजावत आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर मुळेगाव तांडा इथल्या हातभट्टी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या असून पालखी मार्गावरील अवैध दारू विक्रीचे एकूण 14 गुन्हे दाखल करून त्यात 25,400 लिटर गूळ मिश्रित रसायन आणि देशी दारू तयार हातभट्टी दारू असा एकूण 10,33,996 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान आषाढीवारीच्या पार्श्वभूमीवर दिनांक 26/6/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेनं वेगवेगळी 4 पथकं तयार करून अवैध दारू निर्मिती भागात छापा घालण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकानं मुळीगाव तांडा इथं हातभट्टी दारू निर्मिती आणि विक्री होत असलेल्या ठिकाणची माहिती काढून 4 अवैध हातभट्टी दारू निर्मितीच्या ठिकाणी छापे मारून गूळ मिश्रित रसायन साठा तयार हातभट्टी दारू असा एकूण 127 बॅरलमधील 25,400 लिटर गूळ मिश्रित रसायन आणि 155 लिटर हातभट्टी दारू जागीच नाश करण्याची कारवाई केली. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात नातेपुते, माळशिरस, अकलूज, वेळापूर, पंढरपूर इत्यादी ठिकाणी पोलीस ठाणे हद्दीतील पालखी महामार्गावर चालणाऱ्या अवैध दारू विक्रीच्या एकूण 10 केसेस करून 22,896 रुपये किमतीचा देशी विदेशी दारू आणि हातभट्टी दारू जप्त करून एकूण 10 आरोपींविरुद्ध दारूबंदी कायद्याखाली कारवाई करण्यात आली. याप्रमाणे एकूण 14 केसेस दाखल करून 10,33,996 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, नागनाथ खोणे, विजय शिंदे, सूरज निंबाळकर यांच्या पथकानं केली आहे.